नमस्कार, मी लक्ष्मीकांत जोशी, धाराशिव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्र्यवतु. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री माता पितृचरणकमलेभ्यो नमो नमः. श्री गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरः. गुरुरेव परं तत्त्वं तस्मात् श्री गुरु उपाश्रयेत. श्री गुरूंची केलेली सेवा किंवा गुरूंची केलेली भक्ती आपल्याला ईश्वर प्राप्ती किंवा मुक्ती सहज लीलया करून देते. ह्याचे श्री गुरुचरित्रातील अध्याय क्रमांक 2 ह्यामधील विवेचन आज आपण, चिंतन आज आपण पाहणार आहोत. पूर्वी गोदावरी नदीच्या काठी असणाऱ्या घनदाट अरण्यामध्ये अंगिरस ऋषीचा आश्रम होता आणि त्या आश्रमामध्ये अनेक ऋषीमुनींचे उपाश्रम होते. त्यामध्ये पैल ऋषींचे पुत्र जे की वेदधर्म नावाचे होते त्यांचा एक आश्रम होता. वेदधर्म आपल्या शिष्यांना वेदशास्त्र, व्याकरण आदींचे शिक्षण देत होते. आणि एक दिवस वेदधर्म मुनी आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलावतात आणि म्हणतात की हे शिष्यजन हो, मी माझ्या सहस्रावधी जन्मामध्ये अनेक प्रकारची पापे केलेली आहेत आणि ह्या जन्मामध्ये अनुष्ठान करून, तपाचरण करून मी माझ्या सहस्त्रावधी जन्मामध्ये जे काही पापकर्म केलेले आहे त्याचे क्षालन केलेले आहे, त्या पापांचा नाश केलेला आहे. परंतु माझे जे काही थोडेसे पाप शिल्लक आहे ते मला भोगूनच संपवायचे आहेत, ते माझ्या शरीराने मला भोगायचे आहेत. त्यामुळे मी असा निर्णय घेतलेला आहे की मी 21 वर्षापर्यंत काशी क्षेत्री राहणार आहे आणि काशी क्षेत्रामध्ये पापांचा लवकर नाश होतो असं शास्त्रसंमत विचार आहे. त्यामुळे काशी क्षेत्रामध्ये जाऊन मी माझ्या पापांचा नाश करणार आहे, पापांचा निराश करणार आहे. तर त्या ठिकाणी माझ्यासोबत आपल्यापैकी कोण येईल? त्या पापक्षालन करत असताना माझा सांभाळ करण्यासाठी म्हणून आपल्यापैकी कोण येणार आहे, असे वेदधर्म मुनी आपल्या शिष्यांना प्रश्न करतात. तेव्हा त्यापैकी संदीपक नावाचा एक शिष्य तो गुरूंना म्हणतो, गुरुजी, तुमचे हे जे पाप आहे जे तुम्ही शरीररूपाने भोगणार आहात ते मी भोगण्यास तयार आहे. तुमचे ते पाप तुम्ही मला प्रदान करा. परंतु गुरुजी म्हणतात, छे छे, आपल्या मुलाला आणि शिष्याला अशा प्रकारे ते पाप देता येत नाहीये. त्यामुळे ते पाप स्वतः भोगूनच मी त्या पापाचा निराश करणार आहे. तेव्हा तो संदीपक आपल्या गुरूंसोबत 21 वर्षापर्यंत काशी क्षेत्री जाण्यासाठी म्हणून तयार झालेला आहे. आणि अशा प्रकारे ते वेदधर्म मुनी आणि त्यांचा शिष्योत्तम संदीपक हे दोघेही काशी क्षेत्री गेलेले आहेत. काही दिवस काशी विश्वेश्वराची पूजा केलेली आहे. मणिकर्णिका तीर्थाच्या उत्तर दिशेला ते वास करत होते. ते नेहमी मणिकर्णिका तीर्थामध्ये स्नान करीत असत आणि काशी विश्वेश्वराचे दर्शन करत असत. परंतु प्रारब्ध योगाने वेदधर्म मुनींना त्यांच्या शरीरामधून पापक्षयासाठी म्हणून भोग तयार होऊ लागलेले आहेत आणि त्यांच्या शरीराला कोडाची प्राप्ती झालेली आहे, त्यांच्या शरीराला कोड लागलेले आहे आणि त्यानंतर त्यांच्या शरीराला दुर्गंधी येऊ लागलेली आहे, त्यांच्या शरीरामधून रक्तपू वगैरे गळू लागलेले आहे, त्यांची दृष्टी देखील नाहीशी झालेली आहे. त्यानंतर मात्र खरी संदीपकाची परीक्षा सुरू झालेली आहे आणि हा संदीपक न तीर्थयात्रा न च देहयात्रा न देवयात्रा न च लोकयात्रा अहर्निशम ब्रह्महरीश बुद्ध्या गुरुं प्रपन्नो नहि सेव्य मन्यत. आणि अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची देहयात्रा नाही, लोकयात्रा नाही की तीर्थयात्रा नाही, अहर्निश गुरु हा त्रिमूर्तीच आहे आणि गुरु हा ब्रह्म विष्णू शिवात्मक आहे. ह्या न्यायाने ह्या भावनेतून तो अहर्निश गुरूंची सेवा करत होता. अशा प्रकारे गुरु सेवा करत असताना तो गुरूंची सेवा शुश्रूषा करत असे, गुरूंना स्वच्छ करत असे आणि नित्य भिक्षा मागून गुरूंचे उदरभरण करत असे. परंतु गुरु देखील त्याची परीक्षा घेत होते आणि एक दिवस ते म्हणू लागलेत, अरे संदीपका, आज भिक्षेमध्ये तू पक्वान्न आणले नाहीस. तेव्हा संदीपक दुसऱ्या दिवशी पक्वान्न घेऊन येई, परंतु पक्वान्न आणले की ते गुरुजी म्हणत असत, अरे आज शाक आणल्या नाहीत, भाज्या आणल्या नाहीस तू. आणि मग दुसऱ्या दिवशी संदीपक भाजी आणण्याचा प्रयत्न करत असे, परंतु त्यावेळेस ते म्हणत असत, अरे तू माझी स्वच्छता करत नाहीयेस, माझ्या अंगावरती माशा बसत आहेत, त्या मला चावत आहेत, तू कसला शिष्य आहेस रे. आणि अशा प्रकारे ते त्याला शिव्या पण देत असत. तरी देखील कुठल्याही प्रकारचा मनामध्ये द्वेषभाव न येता तो गुरु हे माझे सर्वस्व आहेत, गुरु हाच देव आहे, ह्या भावनेतून तो गुरूंची सेवा करीत असे. आणि अशा त्याच्या सेवेला पाहून भगवान श्री महादेव प्रसन्न झालेले आहेत आणि संदीपकाजवळ येऊन उभारलेले आहेत आणि म्हणू लागले, संदीपका, मी तुझ्या गुरुभक्तीने प्रसन्न झालोय, तू वर माग. संदीपक म्हणू लागलेला आहे, मला वर मागता येणार नाही, कारण माझ्या गुरूंची तशी मला आज्ञा नाही आहे. आणि मग तो म्हणला, मी गुरूंजवळ जाऊन विचारून येतो. आणि संदीपक गुरूंकडे आलेला आहे आणि म्हणू लागलेला आहे, गुरुजी, भगवान श्री महादेव प्रसन्न झालेले आहेत आणि वर माग असं म्हणत आहे. तेव्हा वेदधर्म मुनी म्हणू लागलेत, संदीपका, माझ्या व्याधीसाठी तू परमेश्वराला, भगवान महादेवांना त्रास देऊ नकोस, माझा व्याधी नाहीसे होऊ देत म्हणून वर मागू नकोस, आपल्याला कुठलाही वर नको आहे. आणि अशा प्रकारे संदीपक पुन्हा महादेवांपाशी येतो आणि म्हणतो, गुरुजींची आज्ञा नाहीये, मला वर नको. महादेव निघून जातात आणि आश्चर्यचकित पण होतात. आणि हेच गुरुशिष्यांचा वृत्त ते आपल्या भगवान महाविष्णूंना सांगतात. भगवान महाविष्णू देखील विचारात पडतात आणि असा कोणता शिष्य आहे, असे कोणते गुरु आहेत हे पाहण्यासाठी म्हणून भगवान महाविष्णू त्या संदीपकाजवळ येतात आणि पाहतात तर खरोखरच त्याची गुरुनिष्ठा, त्याची गुरुभक्ती अतिउच्च कोटीची होती. आणि भगवान विष्णू त्या संदीपकाजवळ येतात आणि म्हणू लागतात, संदीपका, तुझ्या गुरुभक्तीने मी अतिशय प्रसन्न आहे, तू वर माग. संदीपक म्हणतो, नानाविध ऋषी हजारो वर्ष तपश्चर्या करीत असतात, त्यांना तुम्ही दर्शन देत नाहीत, त्यांना तुम्ही वर माग म्हणत नाहीत, आणि मला कशासाठी म्हणून वर देतात बलात्काराने. तेव्हा भगवान महाविष्णू म्हणतात की गुरूंची एकनिष्ठेने केलेली सेवा, स्त्रियांनी केलेली पतिसेवा, तसेच मातापित्यांची केलेली सेवा आणि एखाद्या सज्जन पुरुषाला, ब्रह्मचार्याला एकनिष्ठेने मनोभावेने केलेला प्रणाम हे सर्व मलाच प्राप्त होतात. त्यामुळे तुझी ही सेवा नकळतपणे मलाच पोचलेली आहे, त्यामुळे मी तुला वर माग म्हणत आहे. तेव्हा संदीपक म्हणू लागलेला आहे, वर द्यायचाच तर एकच द्या की माझी गुरुभक्ती दृढ व्हावी, माझी गुरुभक्ती दृढ होईल असा वर द्या. आणि तथास्तु म्हणून महाविष्णू निघून जातात आणि हा आपला पुन्हा गुरूंकडे येतो. तेव्हा गुरु त्याला पाहताच म्हणतात, महाविष्णू काय म्हणाले सांग. तेव्हा संदीपक म्हणतो तुमची गुरुभक्ती दृढ व्हावी असा वर मागितलेला आहे. आणि त्यानंतर मात्र ते वेदधर्ममुनी प्रसन्न होतात आणि ते देखील त्याला वर देतात की संदीपका, तू खराच भक्त आहेस, तू खराच गुरुभक्त आहेस आणि तू दीर्घायुष्य होशील आणि ह्या जन्मी तू काशी क्षेत्रामध्ये अनंत काळापर्यंत वास करत राहशील, तसेच तुला कुबेराच्या नवविधी प्राप्त होतील. त्याचप्रमाणे तुला तुझे जे स्मरण करतील त्यांचे देखील दुःख नाहीसे होऊन त्यांना धनप्राप्ती आणि सुखप्राप्ती होईल. अशा प्रकारचे वर गुरु त्या संदीपकाला देतात आणि ते गुरुजी स्वतः सगळ्या आपला स्वरूपात प्रगट होतात. केवळ शिष्याची परीक्षा पाहण्यासाठी म्हणून गुरूंनी तो रोगव्याधीचा शरीराचा अवतार घेतलेला होता. आणि अशा प्रकारे भगवान महाविष्णूने तर फक्त संदीपकाला वर दिलेला होता, परंतु गुरूंच्या आशीर्वादाने त्या संदीपकाला वरदा असं केलेलं, वरद देणारा असा बनवलेला होता की ज्यामुळे त्याच्या स्मरणानेच इतरांना सुख आणि धनधान्याची प्राप्ती होत होती. अशा प्रकारे ही कथा आपल्या ब्रह्मदेवाने कलीला सांगितलेली आहे आणि तीच कथा सिद्धमुनी नामधारकाला गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सांगत आहे. आणि त्यामुळे ह्या कथेचं तात्पर्य असा घ्यायचा की आपण एकनिष्ठेने गुरुसेवा करावी. आपल्याला गुरूंची सेवा म्हणजे फक्त ते व्याधीमध्ये असतानाच त्यांची सेवा करावी असे नाही आहे, तर गुरुवाक्य आपल्याकडं गुरुगीतेमध्ये एक श्लोक आहे, ध्यानमूलम गुरु मूर्ती हे पूजामूलम गुरोः पदम मंत्रमूलम गुरोर्वाक्यम मोक्षमूलम गुरोः कृपा. तर मंत्रमूलम गुरोर्वाक्यम, गुरुचे वाक्य आपण मंत्राप्रमाणे जरी आचरण केले तरी ती पण आपली एक गुरुभक्तीच होईल आणि ती सुद्धा गुरुसेवा केल्याप्रमाणेच आहे. सध्याच्या परिस्थितीला आपण गुरूंचे आचरण किंवा गुरुचे तत्व आपण अंगीकारून त्याप्रमाणे आचरण वाटचाल जरी केली तरी ती पण एक प्रकारे गुरुसेवाच मानली जाईल, असा एक तत्वचिंतन ह्या कथेमधून आपण घेण्यास हरकत नाही. त्यामुळे सुरुवातीला आपण मंत्र म्हणलेला आहे, गुरुर ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरः गुरुरेव परम तत्वम तस्मात् गुरुमुपाश्रयेत. झालेली ही सेवा भगवान श्री गणेशाच्या आणि दत्त महाराजांच्या चरणी समर्पित आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.